नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बालविवाह व बालहिंसा विरोधी जनजागृतीसाठी रॅली व मार्गदर्शन. आंतरराष्ट्रीय बालिका दिवस मोठ्या उत्साहात साजरा. ॲसेट टू जस्टिस प्रकल्प, इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय बालिका दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यालयातील 300 किशोरवयीन विद्यार्थी व विद्यार्थिनीसह सावित्रीबाई कन्या शाळेचे अग्रसेन चौक, दीपक चौक पर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीत बालविवाह, बालहिंसा व बाल अवैध वाहतूक या विरोधात घोषणांनी परिसर दणाणून गेलं, तर शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत "मुलगी वाचवा, देश वाचवा" अशा घोषणांनी वातावरण गुंजमुक्त केले. रॅलीनंतर जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे यांनी आंतरराष्ट्रीय बालिका दिनाचे महत्त्व, बालविवाह, अत्याचार व बालक अवैध वाहतूक, शिक्षणाचे महत्त्व पटवून देत अकोल्यात मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड येथून कामानिमित्त पालकांसोबत स्थलांतरानंतर कुटुंबातील बालकांच्या शिक्षणाच्या समस्यांवर प्रकाश टाकला. समन्वयक स्वप्ना गजभिये यांनी दिवसेंदिवस वाढते बाल अत्याचार, बाल तस्करी, बालके सुरक्षिततेवर मार्गदर्शन केले. या उपक्रमातून बालिकांचा हक्कांची जाणीव वाढवण्यास मदत होणार असून भविष्यातही अशा कार्यक्रमाद्वारे बालविवाह, बालहिंसा प्रतिबंधित करण्यात येतील, असे मत व्यक्त करण्यात आले. रॅलीत सावित्रीबाई फुले कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापिका डॉक्टर फारेहा सुलताना, सर्व शिक्षकांवृंद, चाइल्डलाईन सदस्य यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन संचालक अशोक बेलेकर यांचे लाभले. जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, समन्वयक सपना गजभिये, विशाल गजभिये, कम्युनिटी सोशल वर्कर राजेश्री कीर्तिवार, पूजा मनवर, पूजा पवार, स्वयंसेवक गणेश चितोळे, निखिल चितोळे यांनी परिश्रम घेतले.